वाढदिनी रिव्हर्स वॉक, ऑक्सिजन रोपांची लागवड करून आरोग्य संपदेचा संदेश. शिरोळमध्ये पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते खंडेराव हेरवाडे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांचा अभिनव उपक्रम. शिरोळ येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष खंडेराव पार्वती शंकर हेरवाडे यांनी जन्मदिवसाच्या निमित्त येथील कल्लेश्वर तलावाच्या लोकराजा राजर्षी शाहू महाराज उद्यानाच्या मैदानावर साडेचार तास रिव्हर्स वॉक, उलट चालणं आरोग्यदायी उपक्रम केला. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी केलेला हा विशेष उपक्रम आरोग्यासाठी फायद्याचा असून अशा उपक्रमातून तरुणाईने सुदृढ व निरोगी आयुष्यासाठी प्रयत्नशील राहावं असा सल्ला हेरवाडे यांनी दिला. सायकल प्रवासी खंडेराव यांनी पर्यावरण संवर्धन व अंधश्रद्धा निर्मूलन अशा कामातून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. यापूर्वी त्यांनी स्मशानभूमीत रक्तदान, वृक्ष लागवड, अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम अशा माध्यमातून वाढदिवस साजरा केला. यावर्षीचा त्यांचा वाढदिवस वेगळ्या उपक्रमामुळे चर्चेचा ठरला. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी खंडेराव हेरवाडे यांनी रिव्हर्स वॉक, उलटं चालण्याचा व्यायामाला सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी प्रारंभ करून दहा वाजता सांगता केली. याबाबत हेरवाडे म्हणाले, उलटे चालण्याने पायासंबंधी व्याधी पूर्णपणे दूर होण्यास मदत होते. गुडघेदुखी, पाय दुखणं, पायाची सूज कमी होणं व मेंदूवर संतुलन राहणं याबरोबरच हृदयासंबंधीचे आजार बरे होतात. त्याचबरोबर येथील पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, राजेंद्र दाभाडे, सचेतन बनसोडे, चिदानंद कांबळे व खंडेराव हेरवाडे यांनी वाढदिवसानिमित्त शिरोळ बसस्थानकाच्या परिसरात ऑक्सिजन देणाऱ्या वृक्षारोपांची लागवड करून गतवर्षी केलेल्या वृक्षारोपण लागवडीचा वर्धापन दिन साजरा केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शिवगोंडा पाटील, डॉक्टर दगडू माने, प्राध्यापक विजय शिरोळकर, लालासाहेब राजमाने उपस्थित होते. याबाबत कलाकार राजेंद्र प्रधान म्हणाले, पर्यावरणाचं संवर्धन व्हावं, समाजातील अंधश्रद्धा दूर व्हावी यासाठी झाडे लावा झाडे जगवा, जल है तो कल है असा पर्यावरण जागृतीचा संदेश आणि निरोगी आरोग्य याविषयी प्रचार व प्रसार केला. अशा समाजाभिमुख उपक्रमातून आम्हाला वाढदिवसाचा आनंद मिळतो.
खंडेराव अ, सचेतन बनसोडे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार.
चे सुपुत्र, आधार सेवाभावी संस्थेचे प्रमुख आणि जनऊर्जा साप्ताहिकचे संपादक आदरणीय राजेंद्र दाभाडे, आज एक जून त्यांचा वाढदिवस. त्यामुळं वाढदिवसाचं निमित्त साधून आणि खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळीला बळ देणारं नेतृत्व म्हणून आदरणीय राजेंद्र दाभाडे यांच्याकडे आम्ही पाहतो. आमच्या सर्व मित्रपरिवार, शिरोळ तालुक्यातील पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी खास करून दाभाडे साहेबांचा सत्कार आदरणीय लालासाहेब राजमाने साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
तर शिरोळचे सुपुत्र खंडेराव हेरवाडे साहेब, त्याचबरोबर यांचा हा संकल्प आहे की या ठिकाणी रिव्हर्स वॉक डे म्हणजे उलटे चालणे हा त्यांनी संकल्प केला आहे. या संकल्पामध्ये आमचे सहकारी मित्र सचेतन बनसोडे साहेब यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ साडेचार तास म्हणजे आज एक जूनला सकाळी मला वाटते पाच वाजून चाळीस मिनिटांनी या ठिकाणी या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि हा उपक्रम सुरू आहे. म्हणजे साडेचार तास या ठिकाणी उपक्रम उलटे चालण्याचा केला जातो. रिव्हर्स वॉक डे, उलटे चालणे ह्या उपक्रमाला आपण नाव दिलेलं आहे. तर याचे फायदे काय, तर आरोग्याला अतिशय चांगला हा व्यायाम आहे. उलटे चालल्यामुळे पायाच्या ज्या शिरा आहेत त्या मजबूत होतात, त्याचबरोबर आपला समतोल राहतो, आरोग्य चांगल्या पद्धतीने राहतं, त्याचबरोबर तोल जात नाही. अशा बऱ्याच आरोग्यदायी गोष्टी यामध्ये फायद्याच्या आहेत. त्यामुळं आरोग्याला लाभदायक ठरणारा हा रिव्हर्स वॉक डे, उलटे चालणे हा उपक्रम या ठिकाणी खंडेराव हेरवाडे, सचेतन बनसोडे साहेब यांनी हा संकल्प केला होता. आज तो पूर्ण करतायत आणि साडेचार तास हा व्यायाम करणं इतकं सोपं नाही. मला तर वाटतं खंडेराव हेरवाडे यांचं वय आता अडुसष्ट आहे, जवळजवळ पन्नास वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्याचबरोबर सचेतन बनसोडे साहेब सुद्धा एक अनिश्चय कार्यकर्ते.
आणि आज एक जून रिव्हर्स वॉक या दिनानिमित्त हा जो उपक्रम खंडेराव हेरवाडे यांनी राबवलेला होता, शिरोळ तालुका महा- महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे शिरोळ तालुक्याचे अध्यक्ष असणारे खंडेराव हेरवाडेने हा उपक्रम राबवलेला होता. आज रिव्हर्स वॉक डे निमित्त सलग अ, सकाळी स- पावणे सहा वाजल्यापासून पाच चाळीस पासून ते दहा वाजेपर्यंत चार तास सव्वा चार तासाचा उपक्रम होता की रिव्हर्स वॉकचा, आणि उपक्रम त्याने पूर्ण केलेला आहे. आणि हा उपक्रम ते पूर्ण करत असताना हा उपक्रम पूर्ण करत असताना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आदरणीय दगडू माने उपस्थित आहेत, प्राध्यापक विजय शिरोळकर आहेत, शिवगुण अण्णा पाटील खास करून दत्तवाडून या ठिकाणी आलेले आहेत, त्याचबरोबर राजमाने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर त्याचबरोबर जनऊर्जा साप्ताहिकाचे संपादक राजेंद्रजी दाभाडे आहेत आणि अ, खंडेराव हेरवाडे यांचे सहकारी सचेतन बनसोडे हे सुद्धा आलेले आहेत. आणि हा उपक्रम प- अ, करत असताना त्याला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी सुद्धा अगदी अ, या याच्यामध्ये अ, अ, सहभाग घेतलेला आहे. आणि हा उपक्रम खंडेराव हेरवाडेंनी चार तासाचा उपक्रम पूर्ण केलेला आहे.
महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारा खैंदूळ हा एकपात्री नाट्यप्रयोग आपण बऱ्याच प्रेक्षकांनी, बऱ्याच नागरिकांनी हा प्रयोग पाहिला असेल. खैंदूळ या एकपात्री नाट्यप्रयोगाचा सलग छत्तीस तास बारा प्रयोग करून वीस युग रेकॉर्ड केलेले आमचे सहकारी मित्र, ज्येष्ठ कलाकार, एकपात्री खैंदूळ ना नाट्यप्रयोगाचे निर्माते, सादरकर्ते माननीय राजेंद्र प्रधान सर यांचा आज एक जूनचा वाढदिवस. खास करून आमच्या शिरोळ तालुक्यातील पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, कला विश्व रंगभूमी संस्थेचे वतीनं आणि त्याचबरोबर शिरोळ तालुक्याच्या लोककलावंतांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय लालासाहेब राजमाने साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा एक जूनचा वाढदिवस साजरा करावा. आदरणीय खंडेराव हेरवाडे साहेब, सचेतन बनसोडे साहेब यांना आमच्या शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी पुन्हा वाढदिवसाच्या निमित्ताने हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या शिरोळ ऐतिहासिक कल्लेश्वर तलावाच्या परिसरामध्ये होतोय. आज एक जून खरे खंडेराव हेरवाडे यांचा वाढदिवस आहे, सचेतन बनसोडे साहेबांचा वाढदिवस आहे, राजेंद्र प्रधान साहेबांचा वाढदिवस आहे, राजेंद्र दाभाडे साहेबांचा वाढदिवस आहे, चिदान कांबळे साहेबांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर आज आमदार अशोकराव माने यांचे जे स्वीसहाय्यक आहेत सुहास राजमाने साहेब यांचे पिताश्री आदरणीय लालासाहेब राजमाने साहेब यांचा सुद्धा आज एक जूनला वाढदिवस आहे. अशी सगळी मंडळींचा वाढदिवस एकत्र अशा उपक्रमातून आम्ही साजरा करतो की जेणेकरून शरीराला आवश्यक असणारा, सामाजिक बांधिलकी जोपासणारा हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. या निमित्ताने आमचे सहकारी मित्र आदरणीय प्राध्यापक विजय शिरोळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर वैभव माने आहेत, परत बरीचशी मंडळी आता या ठिकाणी उपस्थित आहेत. दत्तवाडचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय शिवगुंड पाटील साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर पुन्हा एकदा शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, तमाम शिरोळकरांच्या वतीनं, शिरोळ ग्रामस्थांच्या वतीनं हे जे एक जूनच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प हाती घेतलेल्या माझ्या ज्येष्ठ सहकारी बंधू आदरणीय खंडेराव हेरवाडे साहेब, सचेतन बनसोडे साहेब या दोन्हीही दिग्गज मान्यवरांचं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.